आता हिंदी केसरीची पदरा स्पर्धा जवळ आलेली आहे, पण आता ती कुस्तीला गेलता तिकडं. आता ती इथं थांबणार होता, पण तिथं अजून एक दोन कुस्त्या पडल्या होत्या त्याच्या त्याच्या पायी ते मला दोन कुस्त्या करून येतो मग ह्याला हिंदी केसरीला उतरायला. पण ते आता या असं काय तर त्याला हे करून त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हे असं करणार नाही. अहो त्याला महिन्याला ते कमीत कमी पाच पन्नास लाख रुपये कमवायचं बघते की बाबा कुस्तीला एका कुस्तीला एक लाख रुपये घेते, दोन लाख घेते ती. आणि त्याला असलं करण्याचं काय पडते हो? त्याला का असलं करण्याचं आमच्या खानदानीतच नाही. असलं करायचं काय गरजच पडत नाही. कुठं दहा पंधरा हजाराच्या वस्तूला ती पडत असतोय, त्याचा दररोज दहा पंधरा हजार रुपये खर्च आहे. का तर त्याला कुस्ती पोरांना दोन पोरं त्याला करून घालायला इथे गावात. मग असलं करण्यात काय आहे? मग आमच्या करणं आमच्या घरात तुम्ही धरती घ्यायला या चाकूसं मिळणार नाही आमच्या घरात.
सोबत सिकंदरचे वडील देखील आहेत. तर रशीद भाई, अ, काय सांगाल सिकंदरच्या कुस्तीबद्दल काय सांगाल? अवघ्या काही सेकंदात कुस्ती चितपट करण्यात माहीर असणारा आता अटकेत गेलेला, तर त्याच्या कुस्तीबद्दल काय सांगाल, त्याचं बालपणाबद्दल काय सांगाल?
हो का की सिकंदरनं लहानपणापासून या मोहोळ तालुक्यात कुस्त्या करत होता. दहावी पतवर इथंच कुस्ती करत होता, बारावी पतवर. बारावीनंतरनं नेऊन तालमीत टाकलेला आहे मी.
बारावीच्या आधी आपण इथे या ठिकाणी सांगितलं की इथे कुस्त्या करत होता बारावीपर्यंत, मग गावोगावी कसा जात होता आणि मग कुस्त्या अ, ज्या यात्रा असतील त्यात किती बक्षीस यायचं?
यात्राला जायचो, कुठं हजाराला लागायचे, कुठं पाच हजार लागायचे, कुठं दोन हजार लागायचे. असं करत करत पैलवान मोठा झाला. परिस्थिती माझी नसतानासुद्धा मी रुपयानं पोतं कमवून पोराला खाऊ घातलेला आहे. आणि मोहोळला सगळ्याला माहिती आहे की बाबा ही हमाली करतं का नाही. काय जण म्हणते हमाली केलं नाही, काय केलं नाही. तर आता माझे मित्र आले ते की तिने स्वतः बघितलं की मी मार्केट यार्डात हमाली करत असताना वीस वर्ष झालं ही बघते ती मी वीस पंचवीस वर्ष झालं हमाली करून पो पोरांना जगवलं. पण असा की पैलवान घरात माझ्या खानदानीपासून पैलवान आहेत. आई बापा वडील वडिलापासून आमच्या खानदानच पैलवानगीचं, पण पैलवान तुटू दिलं नाही. आता माझ्याने महाराष्ट्र केसरी झाला नाही म्हणून माझा मुलगा तर महाराष्ट्र केसरी झाला आणि मुलानं महाराष्ट्रात नाव केलं. ही सगळ्याला त्या पंजाबमध्ये जे असं काय झालेलं आहे या आईबापाला थोडं दुःख झालं आहे. या नागनाथाला परताना करून माझ्या सिकंदरला न्याय द्यावा. आणि नागनाथ नगरीत जो बी आमच्या ताई आले त्या या ताईने ही सगळ्यांनी मिळून का नाही प्रार्थना करावं आणि त्यांच्या आशीर्वादानं ही माझा निर्दोष मुलगा सुटावा.
अ, कुस्तीसाठी आपण तालमीत अ, काम देखील केलं असल्याची माहिती समोर येते. झाडू देखील त्या ठिकाणी कुठं काम करत होता?
मी जी पैलवान तालमीत होतो मी. त्या टायमाला मी तालमीत झाडून खात होतो की पैलवानचे मालिश करायचो. परिस्थिती गरीब होती आमची पहिले. मग वडील आमचा, आम्ही नऊ जण भाऊ आणि तालमीत राहायला गेलो तर तिथं अकलूजला तर तिथं तालीम झाडून खायचो मी. आणि कुठं दहा हजाराची कुस्ती लाग, कुठं दोन हजाराची लाग. मग माझ्यानं पैलवान मोठा झालो नाही, पण पैलवान चांगला झालो होतो मी. मग माझ्या मुळं माझ्या पोटाला दोन मुलं आली. दोन मुलाला माझी की पैलवानकी करायची ही माझी ही बांधूनच पैलवानच करणार मी, काय बी असू दे. आमच्या नऊ भावात म्या खंबीर हिन मा बांधून पैलवानकी केली आणि पैल पोराने बी कष्ट केलं तेव्हाच पैलवान होत असतो. बापानं माझ्या कष्ट करून आणून खायला घातलं आहे, पण त्याचं काय तर चीज करावं त्या पोराला बी वाटलं म्हणून पैलवान झाला ती.
अ, रशीद भाई, आपण वारंवार सातत्याने शासनाकडे एक मागणी करत होता की माझ्या पोराला काहीतरी नोकरी द्या, डी वाय एस पी करा, पण ती काय झाली नाही. अ, उपमुख्यमंत्री शिंदे यांना देखील भेटलो होतो, तर काय आश्वासनाचं काय झालं आणि पुढे काय त्याचं काय झालं का नाही?
हे बघा, आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री असू दे, सगळ्यांना मी विनंती करतो. अहो सगळं पदक कमवलं आहे तिने, सगळं पदक कमवलं आणि त्याला नोकरी नाही. काय देत नाही तुम्ही नोकरी, कशा पाय देत नाही सांगा? माझी परिस्थिती आहे का आता? तर त्याचं परपंचाला लागायसारखं तरी नोकरी द्या त्याला. त्याला नोकरी कुठलं पदक आणलं ना असं नाही. मग महाराष्ट्र केसरी झाला, हिंद केसरी झाला, नॅशनल पदक आणलं आहे, त्याला नोकरी काय दिली नाही तुम्ही? कुठली नोकरी दिली नाही त्याला? काय नोकरी द्या ना माझ्या गरिबाला, नोकरी करून खाऊ दे ना त्याला, तर परपंचाला लागू दे.
अ, रशीद भाई, अ, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा क्रीडा मंत्री असतील, तर यांना काय आव्हान कराल?
की त्यांना विनंती करून नोकरी द्यावा माझ्या मुलाला, की त्यांना साहेबां
दादा, सिकंदरच्या सुटकेसाठी काय या अ, मंत्री लोक असतील त्यांना काय आव्हान कराल किंवा खासदार असतील?
तिने माझ्या मुलाचा विचार करावा आणि त्याच्यातनं सुटणं करावं, माझं मनावर घ्यावं आणि सिकंदरला सोडून घ्यावं तिने.
का बरं अशी वेळ आली असेल? काय कुठली स्पर्धा आत्ता जवळ आली?
आता हिंदी केसरीची पदरा स्पर्धा जवळ आलेली आहे, पण आता ती कुस्तीला गेलता तिकडं. आता ती इथं थांबणार होता, पण तिथं अजून एक दोन कुस्त्या पडल्या होत्या त्याच्या त्याच्या पायी ते मला दोन कुस्त्या करून येतो मग ह्याला हिंदी केसरीला उतरायला. पण ते आता या असं काय तर त्याला हे करून त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हे असं करणार नाही. अहो त्याला महिन्याला ते कमीत कमी पाच पन्नास लाख रुपये कमवायचं बघतंय की बाबा कुस्तीला एका कुस्तीला एक लाख रुपये घेते, दोन लाख घेते ती. आणि त्याला असलं करण्याचं काय पडतंय हो? त्यातलं का असलं करण्याचं आमच्या खानदानीतच नाही. असलं करायचं काय गरजच पडत नाही. कुठं दहा पंधरा हजाराच्या वस्तूला ती पडत असतोय, त्याचा दररोज दहा पंधरा हजार रुपये खर्च आहे. का तर त्याला कुस्ती पोरांना दोन पोरं त्याला करून घालायला येते त्याला. आणि असलं करण्यात काय आहे? मग आमच्या करणं आमच्या घरात तुम्ही धडती गेला या चाकूसं मिळणार नाही आमच्या घरात. आम्ही तसली माणसंच नाही तर आम्हाला काय करायचं आहे?
हे होते आपल्यासोबत काँग्रेसचे कार्यकर्ते आणि सिकंदर शेखचे वडील रशीद शेख. तर अ, सिकंदर हा नामवंत पैलवान आहे. देशभरातल्या अनेक पैलवानांनी यांनी चितपट देखील केलेला आहे आणि सध्या राजकीय पडसाद देखील उमटताना दिसत आहेत आणि सिकंदरला जो निर्दोष असल्याचं अ, सांगण्यात येते, परंतु आता काँग्रेसचे कार्यकर्ते भेटलेले आहेत आणि या ठिकाणी अ, सुप्रिया सुळे असतील, रोहित पवार असतील किंवा इतर अ, नेते देखील आता या सिकंदरच्या बाजूने उभा राहताना दिसत आहेत. खासदार प्रणिती शिंदेंनी देखील दखल घेतलेली आहे आणि महाराष्ट्र देखील सिकंदरच्या पाठीमागे उभा राहताना दिसतोय. बीसीएस न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.